Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, आंदोलन अधिकारी आणि TV10 यांचा तुम्ही बऱ्याच वेळा बाईट बघितला, संबंध बराच आलेला आहे. आजसुद्धा दोन आंदोलनाबद्दल बोलणार आहोत, त्याची थोडक्यात तुलनाही करणार आहोत. पहिलं जे आंदोलन आहे ते 23 तारखेला झालं, महानगरपालिकेच्या बाहेरच झालं, जे राष्ट्रीय दृष्टीहीन संघ यांचं ते आंदोलन होतं. ते कसं झालं तेही तुम्ही पाहिलेलं आहे. आणि दुसरं आंदोलन जे झालं ते 27 तारखेला झालं. PMPML याचे जे सेवानिवृत्त सेवक आहेत त्यांचा सातवा वेतन त्यांना मिळावं यासाठी त्यांचं ते आंदोलन होतं. तर मित्रांनो, हे दोन्ही आंदोलनाची मी तुलना का करतोय, याचं कारण असं आहे की जे पहिलं जे झालं म्हणजे अंध बांधवांचं जे आंदोलन झालं ते एका वेळी त्यांच्या हट्टापायी एक म्हणजे ते हिंसक वळण त्यांनी घेतलं होतं. पूर्ण रस्ता सगळा जाम झाला होता. साधारणतः एक 5-6 तास रस्ताही जाम झाला होता. सगळे Police आले होते रस्त्यावर, सिक्युरिटी, महानगरपालिकेची सिक्युरिटीसुद्धा त्यामध्ये गुंतले होते. त्याच्यावर नंतर आपण येऊया. दुसरं जे आंदोलन झालं होतं ते 27 तारखेला झालं होतं. जसं मी म्हटलं ते PMPMLच्या सेवानिवृत्त सेवकांचं होतं. अतिशय शांत पद्धतीनं महानगरपालिकेच्या जे बाहेर एक असं गार्डन थोडंसं केलेलं आहे, ज्याला फेन्सिंगसं लावलं आहे लहानसं, त्याच्या आतमध्ये ते बसून, पण महानगरपालिकेच्या गेटच्या बाहेर किंवा कंपाऊंडला लागून तिथं बसले होते ते. आणि अतिशय शांतपणे पाऊस पडत होता, त्यामुळं त्यांनी त्यांच्या एका बॅनरचं त्यांनी असं वर छतही केलं होतं तात्पुरतं, आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये सगळे ते बसले होते. वयस्कर होते सगळे, वयोवृद्ध होते. आणि त्यांनी ते आपल्या बाईटमध्ये म्हटलं सुद्धा आहे की त्यांना त्रास होऊ शकतो. त्यांचं मागणी एवढीच होती की बरोबर त्यांचं हे तिसरं आंदोलन होतं मित्रांनो, आणि त्याच्या मागच्या आंदोलनाला म्हणजे दुसऱ्या आंदोलनाला त्यांना आयुक्तांनी असं लेखी दिलेलं आहे की एका महिन्यामध्ये तुम्हाला ह्याचा चेक मिळणार. म्हणजे बरोबर मागच्या 26 तारखेला हे पत्र मिळालं होतं. म्हणजे ह्या 26 तारखेला एक महिना पूर्ण होऊन सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची दाद मिळाली नसल्यामुळे ते परत 27 तारखेला आंदोलनाला बसले होते, पण अतिशय शांत पद्धतीनं करत होते. तर मित्रांनो, माझा मुद्दा हा आहे की हे दोन्ही आंदोलनं किंबहुना मागचे 3-4 आंदोलनं हे ॲडिशनल कमिशनर पृथ्वीराज BP साहेबांकडं आलं होतं आणि त्यांनी ते चांगल्या पद्धतीनं हँडलही केलं होतं. याच्यावर मी तुम्हाला म्हणजे प्रत्येक आंदोलनानंतर मी पृथ्वीराज सरांना भेटत आलेलो आहे आणि त्या केबिनमध्ये जेव्हा ते आंदोलक आणि पृथ्वीराज सरांची चर्चा होते त्यावेळी त्याच्या शूटिंगबद्दल काय मत आहे हे सुद्धा मी जाणून घेतलं होतं. ज्या दिवशी आंदोलन होतं त्या दिवशीच मी त्याच्या आदल्या दिवशी मी गेलो होतो आणि त्यांना मागच्या आंदोलनाबद्दल म्हणजे अंध बांधवांचे जे आंदोलन झालं होतं त्यावेळी मला पृथ्वीराज BP यांच्या केबिनमध्ये जाण्यास अडवण्यात आले, म्हणजे मीडियाला अडवण्यात आले.
I
कव्हरेज करायचं. हां,
मला चर्चा चालली हो, बाकी
एक मिनिट, मला अडवू नका प्लीज साहेबा. मला एक मिनिट, एक मिनिट. आज जायचं नाही का असं सांगा तुम्ही. तर साहेबांना विचारा ना, साहेबांना विचारा. हां, येऊ. साहेबांना विचारा.
सरांनी बोलवलं आपल्याला.
थांबा. हो, पत्रकारांना नाही देणार आता. बर, वा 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 वा. हे बघा आणखीन एक. हो, त्यांना म्हणा पत्रकारांना सुद्धा घेत नाही तर काय बोलायचं आता? हां, नाही, त्यांना त्यांच्या पण जातच नाही. मी बोलणार ना, मी बोलणार नाही. हे काय अडवलं चुकीचं आहे. होय, त्यांना विचारा TV10ला येऊ दे का म्हणून. याचंही मी त्यांना विचारलं की तुमचं काय मत आहे सर, की जे आतमध्ये चर्चा होते त्याचं थोडं तरी माहिती लोकांमध्ये पोचवाय का नाही पोचवाय. पृथ्वीराज सरांनी आमचे फार चांगले संबंध आहेत, पण तरी मला त्यांच्या उत्तराचं आश्चर्य वाटलं की ते म्हटले नाही नाही नाही, आम्ही इथं कुणालाही शूटिंग करून देत नाही, आमच्याकडे CCTV लावलेलं आहे. मग मी त्यांना हेही विचारलं की लोकांना दाखवण्यासाठी काहीतरी क्लिप्स तुम्ही CCTV share करणार का? तर महानगरपालिका कधीही त्यांच्या CCTV कधीही आत्तापर्यंत कुणालाही शेअर करत आलेली नाही आहे आणि ते नाहीच म्हणले.
गव्हर्नमेंट काय पैसे बुडवणार आहे का? तर त्यांनी त्याच्या ह्याने काय केलं पाहिजे, त्यांनी त्याच्या ह्याने काय केलं पाहिजे, त्यांनी त्याच्या ह्याने काय केलं पाहिजे.
मी सुद्धा म्हटलं की त्यांचा संबंध किंवा त्यांचं माझ्याबद्दलचं मत चांगलं असावं यामुळे मी त्या मागणीला जास्त जोर धरला नाही. पण तरीही मला ते त्यांचं मीडियाला थांबवणं किंवा मीडियाला कुठेही अडवणं, मज्जाव करणं हे लोकशाहीला धरून नसल्यासारखं असं माझं व्यक्तिगत मत आहे. तरीही पृथ्वीराज सरांचा रिस्पॉन्स चांगला असतो, पुढं ते सगळ्या प्रश्नाची उत्तरं देतात. अर्थात त्याच्यावर आपण नंतर येऊया, ह्या विषयावर मी परत एकदा वेगळा बोलणार आहे. आत्ता मुद्दा हाच आहे की जे दुसरं आंदोलन झालं PMPML ह्यांचं जे सेवानिवृत्त सेवकांचं आंदोलन झालं, त्यावेळी जवळजवळ दिवसभर सकाळपासून ते बसले होते आणि संध्याकाळी मी त्यांची बाईट घेतल्यानंतर नावासहित तुमच्या पदासहित विषय काय तो सांगायचा.
मी उपोषणकर्ता सेवानिवृत्त सेवक हरितापीराम महाले.
मित्रांनो, हे आतल्या अधिकाऱ्यांचं आणि सिक्युरिटीवाल्यांचं तर माझ्याकडे लक्ष असतं. मी ते बाईट घेतल्यानंतर मग ते खबर आतमध्ये जाते, जणू काय तोपर्यंत ह्यांना कोण आंदोलन बसले हे कळतच नाही, अशा पद्धतीने हे वागतात. असो, माझी काय हरकत नाही, कधी का दखल घेईना, त्यांनी ती दखल घेतली. पण मित्रांनो, ह्या दखलीचंच मला आणि त्या दोन्ही आंदोलनाचं तुलना करायची आहे की ह्यांना जे पत्र देण्यात आलं, त्या दोन्हीमध्ये किती फरक आहे ते सुद्धा मी इथं टाकणार आहे. पहिलं जे अंधबांधवांचं आंदोलन होतं त्यांच्या साधारणतः 15 मागण्या होत्या आणि त्यातल्या जवळजवळ 7-8 मागण्या त्या पूर्ण करण्याचं आश्वासनाचं पूर्ण लेखी पत्र त्यांना देण्यात आलं.
पण PMPMLचे मागचं आंदोलनाला असं पत्र मिळूनसुद्धा एका महिन्यानंतर न झाल्यामुळं ते आंदोलनाला बसले होते. तर यांना परत एकदा एक छोटंसं पत्र आश्वासनाचं परत देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कारण असं सांगण्यात आलेलं आहे की PMPMLचं जे काही निधी वगैरे वळवायचा वगैरे असेल त्यासाठी त्यांची मुख्य सभा झाल्यानंतरच. मग प्रश्न हाच होतो की मग महिनाभराने त्यांनी आश्वासन दिलं होतं, या महिन्याभरामध्ये ही मुख्य सभा का नाही झाली? मित्रांनो, आणखीन एक ह्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की जे आता विधानसभेची निवडणूक अगदी कुठल्याही परिस्थितीत नोव्हेंबर एंडच्या आतमध्येच होणार, हे कालच ते जे काही निवडणूक आयोग आहे किंवा त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांनी अगदी स्पष्ट जाहीर केलं. म्हणजे आपलं जे आचारसंहिता ही कुठल्याही वेळी लागू शकते. मित्रांनो, ही आचारसंहितासुद्धा या अधिकाऱ्यांसाठी जे काम करत नाही त्यांच्यासाठी हे कवचसारखं झालेले आहे की आचारसंहिता आहे, आता काही काम होणार नाही. याच्यावरही आपण वेगळा बाईट करणार आहे. आता मी परत एकदा PMPML यांच्या मुद्द्यावर येतो की ह्यांना जे पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये एखादी डेडलाईन का नाही? जेव्हा साधा महानगरपालिकेचा टॅक्ससुद्धा नागरिकांना भरावा लागतो तेव्हा त्यांची जे काय त्यांना तारीख दिलेली असते त्यानंतर त्यांना दंड लागू होतो. तर महानगरपालिकेनं एवढ्या मोठ्या संघटनेचा विषय असताना आणि जो मान्य झाला होता, पालकमंत्री अजितदादा पवारांनी सुद्धा अगदी निक्षून सांगितलं होतं की
PMPML कामगारांच्या सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम अदा करण्याच्या बद्दल ते पण सुटतील. हे ते प्रश्न आहेत चौबे. येताना त्या बाईला आणि त्या म्हणजे आयुक्ताला आणि pune PMC PCMची या तयारीने या म्हणून सांगा.
एका महिन्यात ह्यांना मिळाला पाहिजे. तरीसुद्धा जे पत्र देण्यात आलं, मी मित्रांनो तुम्हाला एक आणखी मुद्दा सांगतो की यावेळी आयुक्त उपलब्ध नव्हते, पण तरी आयुक्त हे मुंबईला गेले असल्या पण त्यांना फोन करता येतो, त्यांना परवानगी विचारता येते किंवा महिनाभर तरी आयुक्त होतेच. तर हे ॲडिशनल कमिशनर जे पृथ्वीराज BP sir आहेत ना, त्यांच्या सहीचं हे पत्र आहे आणि त्यांनी साधं डेडलाईनचा उल्लेखही केले नाही आहे. तर परत हे एक आश्वासन जे काय पूर्ण होईल न होईल याची काही गॅरंटी नाही. तर हे मला व्यक्तिगत चुकीचं वाटलं. त्यानंतर मी जे हरी महाले जे उपोषण करते होते
मी उपोषणकर्ता सेवानिवृत्त शेवट हरितापीराम महाले.
त्यांनी मला अशी विनंती केली आहे की सोमवारी तुम्ही जाऊन काहीतरी ह्याचं स्पष्ट करा. तर मी प्रयत्न करणार आहे, पृथ्वीराज BP सरांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. पण याच्यावरही पृथ्वीराज BP sir म्हणलेत की तुम्ही मीडिया आहात ना, तर फक्त मीडियाचं काम करा, मध्यस्थाचं काम करू नका. मी त्यांना म्हटलं होतं की माझा प्रत्येक आंदोलनकाराशी माझा फार जवळचा संबंध येतो, अतिशय चांगला संबंध येतो, एक माणूस म्हणून, एक नागरिक म्हणून. पण ते म्हटले की तुम्ही यात मध्यस्थ करायची गरज नाही, मी करणारही नाही, जर तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करणार असाल तर. मी ते इथं पत्र टाकत आहे. मित्रांनो, ही आश्वासनं ऐकून ऐकून बघून बघून राजकारणाचे ते आश्वासन आपण ऐकलेले आहेत, पण अधिकारी लोकांना स्पष्ट ते त्यांनी दिलेलं आहे. तर मागेही माझी एक बाईट ह्याच्यावर आहे की महानगरपालिका हे आंदोलन करते, हे जे उपोषण करते आहेत ह्यांना फसवत तर नाही ना, आणि हे असा का वेळ लावतात? इतकी वाईट अवस्था आहे, ते सगळे वयस्कर आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांना काही काही आजार झालेले आहे, पाऊस पडत होता त्या दिवशी, दिवसभर थांबले होते, संध्याकाळी त्यांना बोलवून मग हे असं पत्र दिलं, हे कितपत योग्य आहे मित्रांनो ते तुम्हीच इथे बघा आणि मला कॉमेंटमध्ये मला कळवा. तर मित्रांनो, मी सोमवारी किंवा मंगळवारी पृथ्वीराज BP सरांना जाऊन भेटणार आहे आणि हा मुद्दा परत एकदा मी तुमच्यासमोर आणणार आहे. जे काय होते ना, जे जसंच्या तसं मी नागरिकांच्या समोर आणणार आहे आणि हे स्पष्ट करायचा प्रयत्न करणार आहे. परत एकदा पृथ्वीराज सरांना विनंती करणार आहे की कमीत कमी तुमचं जे आंदोलकाबरोबर आतमध्ये चर्चा होती यावेळीसुद्धा झाली, यावेळीसुद्धा झाले, मग मला ते एक अधिकारी खराडे साहेब त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती.
राजेंद्र अनंतराव खराडे, अध्यक्ष PMT कामगार संघ इंटक pune, मान्यताप्राप्त.
पण कुठले फोटो काढून का देत नाहीत? हे काय कॉन्फिडेन्शियल चर्चा असतात का? हे काय लोकांपासून दडवणारा विषय आहे का? याच्यावरही मला शंका आहे. तर मी सोमवारी किंवा मंगळवारी पृथ्वीराज सर BP जसे मला भेटतील तर त्याची माहिती घेऊन ह्या विषयावर काय होते, त्यांचे डेडलाईन काय आहे, एक आठवडा, 2 आठवडा, 1 महिना, 1 वर्ष काय असेल ते PMPMLच्या यांना लेखी द्यावं अशी मी त्यांना विनंती करणार. तर मित्रांनो काय होतंय ते बघूयात. परत एकदा मित्रांनो, तुमचे कॉमेंट्समुळे आम्हाला शक्तीही मिळते. एक वेळ सबस्क्राईब करू नका, पण आमच्या ह्या प्रत्येक बाईटला तुम्ही कॉमेंट करत जावा, आम्हाला स्फूर्तीही कळते आणि मार्गदर्शनही होतं. बऱ्याच वेळा बरेच कॉमेंट्स आहेत ना, आम्हाला ह्यातनं सुधारणा सांगत असतात. मित्रांनो, मी मिलिंद जाधव, तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.